God is good all the time, all the time God is good. मला तहान लागली आहे. मित्र हो, शेवटच्या घटकेस जेव्हा प्रभू येशूला क्रुसावर खिळले होते तेव्हा प्रभू येशू म्हणाला, मला तहान लागली आहे. जो प्रभू येशू सर्व जगातील मनुष्यास जिवंत पाणी देतो त्यानंतर तो मनुष्य कधीच तहानलेला राहत नाही. जो प्रभू सार्वकालिक जीवन देणारा आहे तो प्रभू म्हणाला, मला तहान लागली आहे. Yohan chapter six verse thirty five पहा. येशू त्यांना म्हणाला, मीच जीवनाची भाकर आहे. जो माझ्याकडे येतो त्याला कधीही भूक लागणार नाही आणि जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला कधीही तहान लागणार नाही. तसेच Yohan chapter four verse thirteen आणि फोर्टीन पहा. येशूने तिला उत्तर दिले, जो कोणी हे पाणी पिईल त्याला पुन्हा तहान लागेल, परंतु मी देईन ते पाणी जो कोणी पिईल त्याला कधीही तहान लागणार नाही. जे पाणी मी त्याला देईन ते त्याच्यामध्ये सार्वकालिक जीवनासाठी उकळत्या पाण्याचा झरा होईल. Yohan chapter nineteen verse twenty eight पहा. ह्यानंतर आता सर्व पूर्ण झाले आहे हे जाणून येशूने शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून मला तहान लागली आहे असे म्हटले. मित्र हो, इथे लिहिलेलं आहे आता सर्व पूर्ण झाले आहे हे जाणून येशूने शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून मला तहान लागली आहे असे म्हटले. प्रभू येशूच्या जीवनातील सर्व घटना ह्या शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून घडत होत्या, कारण हे सर्व पहिलेच शास्त्रात लिहिलेलं आहे व ते पूर्ण होणे अवश्य आहे. प्रभू येशूला कसली तहान लागली होती? तर शास्त्रातील कोणता शास्त्रलेख पूर्ण होणार होता? परमेश्वराचे कोणते वचन पूर्ण होणार होते? स्तोत्र chapter sixty three verse one आणि टू पहा. हे देवा, तू माझा देव आहेस, मी आस्थेने तुझा शोध करीन. शुष्क व वृक्ष म्हणजे ओसाड व सुख्या निर्जल प्रदेशात माझा म्हणजे प्रभू येशूचा जीव तुझ्यासाठी म्हणजे देवासाठी तान्हेला झाला आहे. माझ्या म्हणजे प्रभू येशूच्या देहालाही तुझी म्हणजे देवाची उत्कंठा लागली आहे. प्रभू येशूचा जीव देवासाठी तान्हेला झाला होता. मित्र हो, देवाच्या भेटीसाठी प्रभू येशूचा जीव तहानलेला होता. अशा प्रकारे तुझे बळ व वैभव पाहण्यास पवित्र स्थानी मी तुझ्याकडे दृष्टी लाविली आहे. हा शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून प्रभू येशू म्हणाला, मला तहान लागली आहे, आणि शास्त्रलेख पूर्ण झाला. तसेच शास्त्री व परुशी ह्यांनी एका स्त्रीला आणले होते आणि त्यांनी प्रभू येशूला दोष लावण्यासाठी काहीतरी मिळावे म्हणून प्रभू येशूची परीक्षा पाहत होते. Yohan chapter eight verse three to six पहा. त्यावेळी व्यभिचार करत असताना धरलेल्या एका स्त्रीला शास्त्री व परुशी ह्यांनी त्याच्याकडे आणले व तिला मध्ये उभे करून ते त्याला म्हणाले, गुरुजी, ही स्त्री व्यभिचार करत असताना धरण्यात आली. मोशेने नियमशास्त्रात आम्हाला अशी आज्ञा दिली आहे की अशांना दगडमार करावा, तर आपण हिच्याविषयी काय म्हणता? त्याला दोष लावायला आपणास काहीतरी मिळावे म्हणून त्याची परीक्षा पाहण्याकरता ते असे म्हणाले. येशू तर खाली ओणवून बोटाने जमिनीवर लिहू लागला. तर प्रभू येशू जमिनीवर काय लिहित होता? ह्या वचनांच्या रहस्याचा उलगडा झेवपोरात ह्यांना झाला होता. नियमशास्त्रात लिहिलेलं आहे, लेवीय chapter twenty verse ten पहा. जो दुसऱ्याच्या बायकोशी व्यभिचार करतो, म्हणजे आपल्या शेजाराच्या बायकोशी व्यभिचार करतो, त्या जाराला व त्या जारणीला अवश्य जीवे मारावे. या वचनात दोघांनाही शिक्षा व्हावी अशी आज्ञा होती. अनुवाद चॅप्टर नाईन्टीन वर्स सिक्स्टीन पहा. एखाद्या साक्षीदाराने पुढे येऊन अमुक एका मनुष्याने अनाचार केल्याची द्वेषबुद्धीने साक्ष दिली, मग न्यायाधीशांनी त्याबाबत कसून चौकशी करावी. पण इथे शास्त्री व परुशी यांनी व्यभिचार करत असलेल्या फक्त स्त्रीला द्वेषबुद्धीने प्रभू येशूकडे आणले होते. नियमशास्त्राप्रमाणे दोघांना शिक्षा व्हावी. आणि शास्त्री व परुशी हे प्रभू येशूला विचारत असता प्रभू येशू जमिनीवर काहीतरी लिहत होता. तर प्रभू येशू जमिनीवर काय लिहत होता? यिर्मया chapter seventeen verse thirteen पहा. हे परमेश्वरा, इस्रायलाच्या आशाकंदा, तुझा त्याग करणारे सर्व फजित होतील. माझ्यापासून फितणाऱ्यांची नावे धुळीवर लिहिली जातील. कारण परमेश्वर जो जिवंत पाण्याचा झरा, त्याचा त्यांनी त्याग केला आहे. मित्र हो, इथे लिहिलेलं आहे, माझ्यापासून म्हणजे प्रभू येशूपासून फितणाऱ्यांची नावे धुळीवर लिहिली जातील. हे वचन प्रभू येशू जमिनीवर लिहित होता आणि हा शास्त्रलेख पूर्ण झाला.